येत नाही म्हणून मी किती कमी बोलत आहे.
चर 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 करते मिरची सारखी तड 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 उडून राहिली तो थोबाडातून सगळे शब्द. हा काय झालं तुझ्या डोळ्याला?
डोळं बघितलं का परत हात लावलाय. तुमच्यामुळं घडलंय हे सगळं.
तुझ्यामुळं घडलंय.
हा तुम्ही मला टाकलं होतं जमीन पाहिजे म्हणून म्हाताऱ्याला बाहेर काढलं.
तुझं काय ऐकलं? मी नव्हतं टाकलं.
काय त्या म्हाताऱ्याला वडलं आणि काय बाहेर टाकलं बाया, काय पाप नाही लागायचं तर काय होईल?
हा सगळ्या लोकांनी पाहिलं ते नाना पण म्हणतच होते भोगायचंच आहे, बघा भोगतोय आपण.
बाई, काय करू? ती खिचडी खावा हो.
लय दुखतंय का? अगं बघू दे ना, कमी झालं.
लातच घालीन कंबरड्यात. आता स्वयंपाक कसा करायचा अजून बाकीचा?
हं. जाऊ दे, खिचडी थंड झाली. थोड्या वेळाने खाईन, माझी इच्छाच नाही राहिली काही खायची पण आता.
आता ते काढायचं कसं? एका हाताने काढता नाही येत. आता कपडे कसे धुवायचे तर?
काही नाही, आपण तू असं एका हाताने घसरा दे आणि दोघी हात.
तो डबा काढायचा, चला बरं मला काढू लागा. अ, थांबा, हा थांबा, दोघी दोघी धरू. हा, काय हो थंड आहे होय.
थंड आहे.
थांबा आता असं धरू. थांबा ना.
अगं.